तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज बघा परी भांडे भांडे खेळायचा आम्ही एक नवीन व्हिडिओ बनवतोय आणि भाजी वगैरे काटायचा पण एक नवीन व्हिडिओ तिचा आज.
मम्मी भाजी आणली ना.
भाजी बी आणली मम्मीनी. हे बघ काय दिलं मम्मीने ते,
सब्जी.
कोणती सब्जी आहे
ती आहे ना ना बटाची.
पाहू दे, दाखव नीट पप्पाला. हा गाजराची का?
नाही,
मग टोमॅटोची?
तो टोमॅटो आहे. हाँ, अब इसे टाकू.
अरे वा, कशात
सत
कशात टाकते आता?
सत.
हा टाका. आता बघा ही परी कशी भाजी बनवते बघा टोमॅटोची. टाका टाका त्याच्यात. काय काय टाकते त्याच्यात तू? काय काय टाकलं?
हाँ, चमचा चाहिए.
चमचा कुठे?
चमचा
तो काय चम्मच तिथे ना, तो काय तिथं सफेद कलरचा काय?
कुठे? मैं चमचा आ, नहीं तो नहीं चाहिए.
मग कोणता पाहिजे? हा घे, छोटा घे सर.
नहीं होत नाही मुझे.
मोठा
हाँ
भांडा छोटा आणि चमचा मोठा.
हाँ, चमचा
इकडे कोणते प्राणी ठेवेल तू समोर?
अभी इतना मैं ना करते.
हे समोर काय ठेवेल तिथं?
हाँ, घास पा गौ हड्डी हेले.
हे समोर काय ठेवेल? हत्ती. हा का? आणि त्यांच्या समोर काय ती गाडी का मोठी?
हाँ
तुझी गाडी किती?
हाँ
हम्म, व्यवस्थित हलवून घ्या भाजीला.
हाँ.
झाली का गरम?
नहीं. हाँ,
आंबाला चारा देतो थोडा.
चला नहीं माझ्याकडे चला
हम्म, हे काय दे चारा पाय दे, घे तो चारा.
चला. ओके,
आंबाला खाऊ घाल, खाऊ घाल आंबाला.
खा
हा खाऊ घाल. बघा परी कशी आंबाला चारा खाऊ घालते बघा.
खाते तो.
खाते ना?
हाँ, कसं हाँ, आता सब्जी दी आपण बाब.
अरे वा, तुझं ऐकलं आहे ना सब्जी.
हाँ,
हा पाणी पाच, पाणी पाच आंबाला.
और
आंबाला पाणी पाच ना चम्मच नाही.
ओके.
चारा खाल्ला ना तिने आता?
हम्म,
पाणी पाच, पाच पाणी. हा पिलं का पाणी?
हाँ,
पिलं? अरे वा शाबाश.
बस.
पिलं आंबाने पोट भरलं वाटतं आंबाचं आहे ना? बरी नाही भरलं?
नहीं बल्लू.
भरलं ना?
हाँ,
हा. आणि हत्तीला काय द्यायचंय मग आता? हत्तीला खाऊ घाल नाही हे खाऊ घाल हत्तीला गाजर.
पर गाजर नहीं थी, सब्जी है.
हा मग सब्जी खाऊ घाल ना. हो खाऊ घाल हत्तीला.
घाल खाऊ. हा, खाल्लं का हत्तीने बी?
हा.
अरे वा.
आता गरम पाणी भी तब.
गरम पाणी हत्तीला पाणी पाज आता.
नाही.
त्याला पाणी पाज ना, पाणी. हा, पाज त्याला पाणी असं.
आता सीन नाही पहिले.
हा, उंटाला बी पाणी पाज. उंट जास्त पाणी पितो बरं का. त्याला खाऊ बी घाल आणि पाणी बी पाज उंटाला.
हा हा.
हा, अरे बापरे, खाल्लं बाबा त्याने पूर्ण संपवलं परी.
हा, तुझं बनी अजून आहे.
हा, पाणी पण पिलं ना त्याने.
हा.
Very good.
और एक सब्जी भी जीते होते
हम्म.
जिसका सब.
आणि ती खेळणी काय काय तुझ्याकडे आता ही?
हा.
खेळणी कोणकोणती तुझ्याकडे?
हा.
खेळणी कोणकोणती आहे?
आंघोळ करायला.
ते काय कोणती गाडी ती मला दाखव. ती लाल, हा, कोणती ती?
ती आहे ना गुरुची.
हा, कोणाची आहे?
गुरुची. गोलीची.
गोलूची?
हा.
अरे बापरे, जबरदस्त गाडी का.
हा.
आणि ते काय चौकोनी कलरचं?
हा.
ते चौकोनी कलरचं काय कलरचं ते?
लाईट.
ते लाईट आहे नाही, ते त्याच्या खालचं कोणतं आहे ते?
खुई.
ते नाही का, ते दुसरं कोणतं ते बघ ते.
काय?
ते बघ, ते ते फिरवायचं नाही का, जोडायचं ते.
काय? ये ना.
हा, ते बी जोडतो ना आपण, हे बी जोडतो ना. आणि ते अजून ते एक जोडायचं बघ, पुढे दाखव मला.
आता एक कोण सब्जी त्याला हो गया है.
हा,
ओ मैं आता एक सब्जी त्याला हो गई है. आता झाली सब्जी.
बघ बरं सब्जी कशी झाली, बघ बरं खाऊन तू बघ थोडी.
नाही.
तू खाऊन दाखव ना बापाला कसं झालं बघ ना, मला सांग ना मग.
ओके, पहिले याच्यात पाणी टाकू दे.
मला दाखव बरं तू. दाखव बापाला कसं झालं म्हणून दाखव सब्जी. तू खाऊन दाखव आता परी, कशी झाली खाऊन दाखव मला तू पण.
हम्म.
तू बनवली ना? अरे वा, छान आहे का?
हम्म.
छान बनवली तू, छान बनवली, आवडली तुला? अरे वा.
मॅडम आहे सब्जी.
अजून अजून बनवायची मोठी.
हम्म.
आंघोळ घाल परी.
काटी.
अजून व्यवस्थित पाणी टाक आंबावर. तिला हाताने चोळ जरा आंबाला व्यवस्थित, आंघोळ घाल आंबाला आता. हा, आंबा पडली ना ग व्यवस्थित ना. हा, स्वच्छ केलं का आंबाला नीट?
हा.
हा, आता पुसून बिसून घे आंबाला. थांब थांब थांब, रुमालाने पुसून घे, आंबाला पुसून घे परी व्यवस्थित.
बाजूला ठेव, मग हत्तीला घाल.
हा, बाजूला ठेव, मग हत्तीला घालायची आंघोळ हा आता. हा, हत्तीला घे आता आंघोळ घालायला. हम्म.
गाय ते टमाटे. हा हा.
हा हा, व्यवस्थित आंघोळ घाला स्वच्छ, व्यवस्थित हाताने पुसून बिसून घे त्याला.
हा. गरम आहे, गरम आहे, गरम आहे.
गरम आहे ना? बस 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 बस, पूर्ण नाही. हा
देख.
हा, असं. हा, आता फडक्याने पुसून घे व्यवस्थित त्याला. रुमाल दिला ना मम्मी तुला? तो तिकडे बघ रुमाल तुझ्याकडे. हा, व्यवस्थित पुसून घे आणि आंबाच्या बाजूला ठेव, उभं करून व्यवस्थित. हा, असं.
आता ना कोणत्या गाता आता तो बाल बोला.
आता काय भालू?
हा.
हा, आता भालूला आंघोळ घालायची.
कोणता?
मध्ये.
हम्म पूर्ण नको पाणी टाकू, थोडं थोडं पाणी टाकायचं. हा बस.
बस. मग आता दिलं आपला.
हा, दोघांना सोबतच घाला आता, जाऊ दे.
हम्म.
ते घालून दोघांना सोबत. हा, ठेव तिथं पालूला. हा, आता घाल, नीट उभं कर आम्हाला, नीट उभं कर.
हा.
आम्हाला नीट उभं कर ना. हा. आता घाल उंटाला आंघोळ घाल.
मम्मी आता. हा, काय?
घाल ना आंघोळ त्याला.
ओके.
हा.
हो गया.
व्हेरी गुड, रुमालाने पुसून घे.
ओके.
हम्म नीट ठेवा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल
हा. कमेंट करा.
कमेंट नका करू, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.
चालेल. लाईक करा.
Thank you, bye bye.
Bye.
Bye.